ते 8-10 दिवस शिल्लक हात खाली होण्यासाठी. दाताला 6 दात आहे. कानाचा, शिंगाचा, डोळ्याचा, मायांगाचा कुठलाही अंगरोग नसलेली जाफर आहे मित्रांनो, बघून घ्या. 5 फूट हाईटमध्ये आहे उंचीला. कासाला शिल्लक आहे लागायचे, समोरून लागत पाठीमागे चले, बघून घ्या मित्रांनो. कासाचे दोन पार्ट असल्यासारखे आहे तिच्या कासाला, पाठीमागली साईड आणि समोरची समोर. बघून घ्या मित्रांनो, दोन्ही साईडला चांगला कास लागायला. दोन पार्ट असल्यासारखे आहेत कासाचे. असं बऱ्याच म्हशीमध्ये असते मित्रांनो, बघून घ्या. चारही सडं लांब लांब हात, पण पाठीमागून बघले तर मागचे दोन खुजे वाटाले, बघून घ्या. एका दुधाची व्हेन वगैरे ह्याचे. इकडून बघलं तर मागले सडं खुजे वाटालेत, पण नाही, चांगले हात लागायचे राहिले अजून. समोरून बघलं तर दोन पार्ट बरोबर दिसतात मित्रांनो कासाचे. हे चारी सडं खालून बघा, समोरच्या सडात भरपूर अंतर आहे. समोरच्या सडात लय अंतर आहे. बघा अलीकडे बाजूने कास. 10-12 दिवस शिल्लक आहेत मित्रांनो. दाताला 6 दात आहे. रिंग जाफरमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. ही सर्व गॅरंटी राहील. पहिल्या वेताला आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर माझा मोबाईल नंबर आहे 7020604867.